SWP म्हणजे असं की Systematic Withdrawal Plan. तर आता Systematic Withdrawal Plan कोण काढू शकतो व कोणासाठी योग्य आहे, तर ते मी तुम्हाला सांगतो अगदी सोप्या शब्दात. Systematic Withdrawal Plan ही एक म्युच्युअल फंड योजनेतून ठराविक रक्कम काढणारी योजना आहे. आहे की नाही भारी? खरंच किती चांगली योजना आहे. म्हणजे अक्षरशः तुम्हाला एखादा पगार कसा येतो अगदी तसाच. आणि यात जोखीम किती आहे माहिती आहे का? 0%. म्हणजे जवळपास कोणत्याही प्रकारची जोखीम नाही. आणि यात दोन ऑप्शन आहे, तुम्हाला मंथली किंवा ॲन्युअली म्हणजेच महिन्याला किंवा वर्षाला जो पर्याय ठीक वाटतो तो सेट करा. मग तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही Systematic Withdrawal Plan थांबवू म्हणजेच बंदसुद्धा करू शकता. अजून काय पाहिजे? तर यामध्ये कोण कोण येतील? तर यामध्ये येतील कर कमी करण्यासाठी गुंतवणूक करणारे, तसेच निवृत्त लोक म्हणजेच रिटायर झालेले. मग त्यामध्ये शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, बँकेत काही मोठ्या पोस्टवर असतील, पोलीस, आर्मी, सगळेच सरकारी कर्मचारी यामध्ये येतील. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की रिटायर झालेल्या लोकांसाठीच का? कारण रिटायर झाल्यावर एकदाच मोठ्या प्रमाणात अमाऊंट भेटते. फक्त एवढं एकच कारण आहे, बाकी कोणतंही कारण नाही. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की तुमच्याकडे एक जर बिग अमाऊंट म्हणजेच मोठी रक्कम असेल तर तुम्ही नक्की Systematic Withdrawal Plan करू शकता. तसेच तुम्हाला नियमित खर्च भागवण्यासाठी म्हणजेच डेली एक्सपेन्सेस, मग त्यामध्ये तुमचा किराणा, शाळेतील मुलांची लागणारी साहित्य, light bill, gas, mobile recharge, etcetera etcetera etcetera. मग तुम्ही एक हिशोब करायचा आणि मग तुम्हाला किती रुपये लागतात हे ठरवायचं. त्याचा डेली एक्सपेन्सेससाठी या प्लॅनची तुम्हाला खरंच खूप मदत होईल. आणि जर तुम्ही फिक्स उत्पन्न सोर्स शोधणाऱ्यांपैकी एक आहात तर तुम्ही नक्की याबद्दल माहिती जाणून घ्या आणि तीच माहिती मी तुम्हाला एकदम व्यवस्थित समजून सांगणार आहे. मग त्यामध्ये सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन व Systematic Withdrawal Plan यांच्यातील फरक काय असतो, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनचे महत्त्व काय, Systematic Withdrawal Plan कोणासाठी बेस्ट आहे, Systematic Withdrawal Plan काढण्याआधी आपण घरबसल्या कसा कॅल्क्युलेट करू शकतो, आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा की SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनसाठी सर्वोत्तम Mutual Fund कोणते, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला शिकूया खूप महत्त्वाचा टॉपिक. पण जर तुम्हाला वाटलं की व्हिडिओ रिलेटेड आपल्याला काही प्रश्न आहेत तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि हो, तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का आपल्या चॅनलला? हो, आपल्या हे चॅनल तुमचंच आहे, कारण इथं तुमच्या प्रत्येक कमेंटची दखल घेतली जाते. आता मी जो हा व्हिडिओ बनवतोय सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनबद्दल, तो आपल्या एका सबस्क्रायबरमुळे आहे. प्रवीण थोरात म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांनी आपल्याला IDFC First Bank share का पडतोय या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट केली होती की सर व्हिडिओ छान आहे, प्लीज तुम्ही सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनबद्दल व्हिडिओ बनवा. मी लगेच त्यांना प्रत्युत्तर करत म्हटलं, हो, मी लवकरच SWPवर व्हिडिओ घेऊन येईल. तर ठीक आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर करा ना, एकच सेकंदाचं काम आहे. तुमचं एक सबस्क्राईब मला प्रोत्साहन देतं. आजपर्यंत आपण फक्त SIP बद्दलच ऐकलं होतं, म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनबद्दल. पण आज आपण SWP बद्दल बोलणार आहोत. आता इथं पॉईंट हा आहे की तुम्हाला सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन करायचा तर आहे, पण तुम्हाला हे माहीत असायला हवं की नक्की याच्यासाठी कंडिशन काय काय असतात. म्हणजेच सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन कोण काढू शकतो? तर बघा, SWP कोणासाठी योग्य आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी आपण बघू की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आणि सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन हे दोन्ही गुंतवणुकीसाठी बेस्ट असे ऑप्शन आहेत, पण त्यांचा उद्देश हा वेगवेगळा आहे. तर चला मी तुम्हाला सांगतो यांच्यातील फरक काय आहे. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये नियमित गुंतवणूक करून संपत्ती निर्माण होते व सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनमध्ये नियमित उत्पन्न मिळवून गुंतवणुकीतून हळूहळू रक्कम काढता येते. तुम्हाला कळलं का मला काय म्हणायचं ते? तुम्हाला कळलं नसेल तर मी तुम्हाला छोटंसं उदाहरण देऊन सांगतो. हे बघा, आपण SIP करतो म्हणजे नक्की काय करतो? 500, 1000, 5000, 10,000 अशी आपण मंथली गुंतवणूक करतो आणि मग त्यामध्ये पैसे वाढत जातात. तसं सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनमध्ये आपण केलेल्या गुंतवणुकीवर जे व्याज भेटतं ते आपण प्रत्येक महिन्याला विड्रॉल करतो. सिम्पल आहे. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आपण गुंतवणुकीसाठी करतो आणि सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन आपण रक्कम काढण्यासाठी करतो. आता आपण फरक समजून घेतला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन व सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन यांच्यातील. आता आपण बघू की नक्की सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन कोण काढू शकतो व कोणासाठी योग्य आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला तसं सांगितलं होतं, पण ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं होतं. आता मी तुम्हाला एकदम व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगतो नक्की मला म्हणायचं काय होतं. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल तर करा ना आत्ता लगेच, कारण मी खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येतो. तर बघा, मस्त एक लाईक करून द्या, व्हिडिओ बघता बघता छानशी कमेंट करून द्या. तसेच सबस्क्राईब केलं नसेल तर करा. तुमचं एक सबस्क्राईब मला अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन देतं. तर आता मी जे सबस्क्राईब करतोय ना, ते फक्त माझे 1000 सबस्क्रायबर होईपर्यंतच. नंतरच्या व्हिडिओमध्ये मी एकदा किंवा दोनदा बोलेल, त्यामुळे तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करून 1000पर्यंत न्या. आपले फक्त 340 सबस्क्रायबर आहे. आता बघा, SWP काढण्याची सर्वात पहिली आणि महत्त्वाची कंडिशन अशी की तुमच्याकडे एक मोठी रक्कम असायला हवी आणि ती अमाऊंट जास्तीत जास्त कालावधीसाठी ठेवायला हवी. मोठी अमाऊंट म्हणजे 50 लाखांच्या पुढील रक्कम. पण हो, अमाऊंट कमीसुद्धा चालते, पण इंटरेस्ट रेट अमाऊंट तसे भेटणार नाही. आता तुम्ही म्हणाल कसे जास्त भेटणार नाही? तर बघा, साधं गणित आहे. नॉर्मली ॲन्युअली आपल्याला 12% भेटत आहे. सो मग आता तुम्ही थोडासा हिशोब करा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल रिटर्न्स भेटतील किती आणि मी काय म्हणतोय ते सुद्धा तुम्हाला कळेल. तरी पण मी तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर आता इथं एका बाजूला आहे 10 लाख रुपये आणि एका बाजूला आहेत 1 कोटी रुपये. दोघांमध्ये पण आपण 0.5% विड्रॉल रक्कम ठेवली, म्हणजेच एका महिन्याला आपल्याला 0.5% रिटर्न्स आपल्या अकाउंटला जमा होतील. तर आता 10 लाखांचा 0.5% किती होतो, म्हणजेच 0.5%, तर ते होतात 5,000 रुपये. तसेच आता आपण बघू 1 कोटीचे 0.5% किती होता, म्हणजेच 0.5%च्या हिशोबाने, तर ते होतात 50,000 रुपये. पण हो, मी 0.5% उदाहरणासाठी दिलं होतं, तुम्ही हवं तसं कमी जास्त टक्केवारी सेट करू शकता. पण आता आपल्याला इथं फरक सरळ सरळ दिसतोय, अमाऊंट जास्त तर इंटरेस्ट रेट अमाऊंट पण जास्त, सेम तसंच इन्व्हेस्टेड अमाऊंट कमी तर त्यावर भेटणारा इंटरेस्ट रेट अमाऊंटसुद्धा कमी. तर त्यामुळे तुम्ही याचासुद्धा विचार करा. पण हो, तुम्ही अशा प्रकारे जर SWP केली तर आपण नियमित खरंच पैसे कमवू शकतो. अजून महत्त्वाचं सांगतो, त्याआधी बघा हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण आपले फक्त 340 सबस्क्रायबर आहे. तुमचं डीमॅट अकाउंट आहे का? नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, तर त्यामध्ये झेरोधा, अपस्टॉक, एंजल वन यामध्ये तुम्ही तुमच्या आवडत्या ब्रोकरकडे अकाउंट ओपन करून घ्या. चला वळूया आपल्या मुद्द्याकडे. आपण बघत होतो सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन आपल्याला अजून कसा फायदेशीर ठरू शकतो. तर बघा, टॅक्स प्लॅनिंग म्हणजेच कर कमी करण्यासाठी या योजनेची आपल्याला खूप मदत होईल. तसेच सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन आपण घर बसल्या कसा कॅल्क्युलेट करू शकतो, तर आता एकदम सिम्पल आहे. गुगल सर्च करा SWP calculator, मग तुम्हाला खूप सारे कॅल्क्युलेटर येतील. आता आपण इथं ग्रोचा कॅल्क्युलेटर वापरणार आहोत. इथं सर्वात पहिला ऑप्शन आहे टोटल इन्व्हेस्टमेंट. मग तुम्हाला जी योग्य वाटते, तुम्हाला जी करायची आहे ती तुम्ही इथं करून बघा, म्हणजे तुम्हाला एक घर बसल्या अंदाज येईल की आपल्याला किती गुंतवणुकीवर किती परतावा मिळू शकतो. आता मी तुम्हाला उदाहरणासाठी इथं टोटल इन्व्हेस्टमेंट 10 लाख करतो. लगेच त्याच्याखाली ऑप्शन आहे विड्रॉल पर मंथ, म्हणजेच ते आपल्याला असं सांगताय की तुम्हाला त्यातून महिन्याला किती पैसे हवे, आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे फक्त 0.5% म्हणजेच 0.5% मंथली सेट करतो. तुम्ही पण नक्की हेच करा. याचं कारण असं की तुम्ही जर जास्त टक्केवारी वाढवली तर तुमची मेन अमाऊंट कमी होऊ शकते, त्यामुळे तुम्ही 0.5%च ठेवा, याने तुमची अमाऊंट वाढेल पण कमी होणार नाही, पैसे पण रेग्युलर येत राहतील. तर बघा, आपण परत आपल्या मुद्द्यावर येऊ. 10 लाखांचे 0.5%च्या हिशोबाने 5,000 रुपये होता आणि नंतरचा ऑप्शन आहे एक्सेप्टेड रिटर्न पर ॲनम. तुम्हाला वार्षिक किती परतावा हवा, म्हणजेच तुम्हाला एक्सेप्टेड आहे तसा इंटरेस्ट रेट तुम्ही तेथे टाका. तसं बघायला गेलं तर आता सध्या इंटरेस्ट रेट स्टँड्स हा 10% आहे, मग आपण सुद्धा 10%च ठेवू.
आता आपण इथे हा जो इंटरेस्ट रेट घेतला आहे तो ॲव्हरेज आहे. मी तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करतोय, तरी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि लास्ट आहे टाईम पिरियड, तो तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा. मी इथं 30 वर्ष केलेला आहे. माझ्या मते तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त दिवसांचा टाईम पिरियड ठेवा. जितका जास्त टाईम पिरियड तितकी जास्त अमाऊंट. लास्टला बघा सगळी इन्फॉर्मेशन आली, total investment, total withdrawal amount, final value. म्हणजे आपली टोटल इन्व्हेस्टमेंट होती 10 लाख, आपली टोटल विड्रॉल अमाऊंट झाली 18 लाख आणि तसेच आपली फायनल व्हॅल्यू झाली 71,35,180. आता ही व्हॅल्यू 30 वर्षानंतर आपल्याला वन टाईम भेटणार आहे. पण हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की प्रत्येक वर्षी मार्केट तुम्हाला 10-12% कन्सिस्टंट इंटरेस्ट रेट देईल असं तुम्ही गृहीतच धरू नका, कारण असं गृहीत धरणं चुकीचं आहे, कारण मार्केट कंटिन्युअस कधीच वर जात नाही. त्यामुळे तुम्ही 0.5%पेक्षा जास्त मंथली अमाऊंट विड्रॉल करू नका. त्यापेक्षा जर तुम्ही जास्त अमाऊंट विड्रॉल केली तर तुमची मेन अमाऊंट हळूहळू संपून जाईल. जास्तीत जास्त 0.5% लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची नोट आहे. आपण अशा प्रकारे घर बसल्या SWP calculate करू शकतो आणि ते आपण करूनसुद्धा बघितलं, तुम्हीसुद्धा करून बघू शकता. खूप सिम्पल स्टेप आहे. ठीक आहे, तर मी अपेक्षा करतो की तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजलं असेल. आता तुम्हाला मिळणार आहे सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांचं उत्तर. सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनसाठी कोणता म्युच्युअल फंड बेस्ट आहे? त्याआधी बघा, आर्थिक गुरुकुल या चॅनलमध्ये तुम्हाला येथे आपण share market, mutual fund, news, startup, currency research, insurance याबद्दल आमचे व्हिडिओ तुमच्या आर्थिक जीवनात निर्णय घेण्यास सक्षम बनवतील. मराठीत सोप्या भाषेत समजावून सांगणारे हे व्हिडिओ तुम्हाला पैशांची शिस्त, सुरक्षितता आणि भविष्याची योजना कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन करतील. आमचं ध्येय आहे मराठी माणूस अर्थसाक्षर व्हायलाच हवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर मी अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं असेल. चला वळूया आपल्या मुद्द्याकडे. तर आपण बघत होतो सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनसाठी सर्वोत्तम म्युच्युअल फंड कोणते आहे. तर बघा, यामध्ये Quant Flexi Cap, Franklin India Balance Advantage Fund, ICICI Potential Equity Debt, Mirae Asset Large Cap आणि HDFC balance advantages हे सर्वोत्तम असे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन आहे. मी तुम्हाला सांगितल्यापैकी सगळे म्युच्युअल फंड बेस्ट तर आहे, तरी पण तुमचा कोणी आर्थिक सल्लागार असेल तर त्यांचा सल्ला नक्की घ्या. या सगळ्या म्युच्युअल फंडबद्दल इन्क्वायरी नक्की करा आणि तुम्हाला जो योग्य वाटतो त्यात तुम्ही सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन नक्की करा. आणि हो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.